ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
हो, अनुदानित रेती जी डेपोमधनं दिली जाते ती देण्यासाठी त्या डेपोवाल्याकडनं टाळाटाळ होतो सर्वसामान्य मालकांना आणि अधिकारी संगनमतानं टाळाटाळ करतात, दोन दोन दिवस गाड्या भरत नाही, देत नाही. बऱ्याच भंडारा असो, बा- बाकी भागात.
राज्यामधल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या तक्रारी आहे, आपल्या म्हणण्यात तथ्य आहे. आता मी काल नोटीस इश्यू केली आहे राज्यातल्या प्रत्येक डेपोला, सत्तावन्न डेपो आहे राज्यामध्ये, त्यांना नोटीस इश्यू केली आहे की डेपो चालवण्याची कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीमध्ये जे लोक डेपो चालवत नाही त्यांचा प्रत्येकाचा अ, वेगवेगळा रिपोर्ट तयार करून शासनाकडे विभागीय आयुक्तांनी पुढच्या तीन दिवसात पाठवायचा आणि जे डेपो निकषाप्रमाणे किंवा दिलेल्या अटी शर्तीमुळे डेपो चालवत नाही ते सर्व डेपो रद्द केले जातील. याकरता शासनाची भूमिका क्लिअर आहे. वाळूबद्दल कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही आहे. नवीन वाळू पॉलिसी आली आहे आणि आता येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये, येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आम्ही लवकरच एम सँड वाळूचं धोरण आणतो आहे. कृत्रिम वाळू तयार करणे याचं धोरण आणतो आहे आणि हे धोरण राज्याकरता महत्वाचं असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास क्रेशर आम्ही आणतो आहे, ज्यातनं एम सँड तयार होईल, कृत्रिम वाळू तयार होईल. या वाळूवर अ, गरज राहणार नाही, अ, नैस- आपल्या अ, नदीच्या वाळूवरची गरज राहणार नाही. कृत्रिम वाळूचे आम्ही मोठ्या प्रमाणावर क्रेशर लावतो आहे राज्यामध्ये आणि त्यामुळं जे बदमाशी, आता तुमचं म्हणणं खरं आहे, ती बदमाशी जी डेपोवर होते आहे ती बदमाशी आता आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये संपूर्ण डेपोचा रिपोर्ट मागवू. कोणत्याही डेपोमध्ये अनाधिकृत सुरू असेल, जसं आता नागपूरमध्ये आपणच त्या ठिकाणी बातमी आणली होती की नागपूरमध्ये दहा डेपो आहेत, हे दहाही डेपो हे चुकीचे चालतात, ते नियमअटी पाळत नाही. काल सर्व डेपो स्टे केले आहे सरकारने, नागपूरवर कारवाई केल्या गेली आहे. कालपासून नागपूरचे सर्व डेपो बंद झाले आहेत आणि सात दिवसाच्या आत जे डेपो अटीनुसार काम करतील त्यांना आम्ही सुरू करू, नाही तर सर्व डेपो हे रद्द केले जातील.